यानंतर Solapur जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. Solapur जिल्ह्यातल्या कोरफळे या Bsrshi तालुक्यातल्या गावात एका दारुड्या मुलानं आई आणि पोटच्या मुलाला ठेचून मारल्याची घटना समोर येते. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. राहुल, अत्यंत हृदयद्रावक अशी ही घटना आहे. काय कारण आहे या हत्येमागचं?
हा इसम दारूच्या पूर्ण आहारी गेलेला होता. अनुरुद्ध बर्डे असं त्याचं नाव आहे, पंचेचाळीस वर्षाचा आहे आणि तिथून जवळ असलेल्या Bsrshi मध्ये तो एका खासगी गाडीवरती चालक होता.
हम्म
बहुधा पोलिसांचा अंदाज आहे की दारूच्या नशेमध्ये त्याने हे अतिशय घृणास्पद असं कृत्य केलं. आधी तर त्याने ते सातवीत शिकणारा आपला जो मुलगा होता आणि आपली जी आई होती त्या दोघांच्याही डोक्यामध्ये दगड घालून त्यांची जागीच हत्या केली आणि नंतर बायकोला पेटवून दिलं.
हां
त्या बायकोला जी गंभीर जखमी झाली होती तिला उस्मानाबाद इथे आणत असतानाच त्यांचा वाटेत मृत्यू झाला.
हम्म
आणि आणखीन एक जी त्याची पाचवीत शिकणारी छोटीशी चिमुरडी मुलगी होती तिच्यावरतीही त्यांनी वार केलेले, ते वार कशाचे ते स्पष्ट झालेलं नाहीये.
हम्म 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 हम्म
सुदैवानं आजूबाजूला जे राहणारे शेजारी होते त्यांनी या इसमाला पकडलं तातडीनं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलंय. परंतु ती जी पाचवीतली जखमी मुलगी आहे तिच्यावरती जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये Bsrshi मध्ये उपचार सुरू आहेत आणि तीही गंभीर आहे. म्हणजे एका व्यसनाने घर कसं उद्ध्वस्त होतं त्याचं हे उदाहरण आहे विलास.
हम्म हम्म खरंय, व्यसनानं घर उद्ध्वस्त झालं आणि बाप कसाही झाला असंच म्हणावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.